Pune जिल्हा भाजपचे सरचिटणीस राहुल शेवाळे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त मांजरी येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राहुल शेवाळे यांच्या वाढदिवसानिमित्त शासन आपल्या दारी आणि विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटप या कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला भाजपचे नेते व उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे, राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी, आमदार राहुल कुल, आमदार चेतन तुपे, आमदार योगेश टिळेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मंडळींनी हजेरी लावली होती. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी राहुल शेवाळे यांच्या कार्याचं कौतुक करीत सर्वसामान्य नागरिकांसाठी झटणारा कार्यकर्ता आहे. आपल्या भागातील नागरिकांना कोणत्याही समस्यांना सामोरे जाऊ लागू नये यासाठी प्रयत्न राहुल शेवाळे यांचा कायम असतो. या अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी पक्ष कायम सोबत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच ते पुढे म्हणाले, उद्या प्रदेश अध्यक्षांच्या उपस्थितीत सांगली एक येथे एक मोठा पक्षप्रवेश होणार आहे. त्यानंतर दोन तीन दिवसात आणखी काही घटना घडणार आहेत. या सर्व घटना पाहिल्यावर लोक म्हणतात तुम्ही काही विरोधी पक्ष ठेवणार आहे की नाही. यावेळी राज्यसभा खासदार मेधा कुलकर्णी म्हणाले, आपल्या भागातील विकास कामं लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजेत, यासाठी सातत्याने पाठपुरावा करणारे राहुल शेवाळे आहेत. या अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी पक्ष कायम सोबत असल्याचे सांगून राहुल शेवाळे यांच्या कार्याचे त्यांनी कौतुक केले.
सगळ्या गोष्टी माननीय मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी सगळं ऑनलाईन आणलं. मी तर आग्रह राहुलदादाला असं धरेन, बहुधा त्याने ते केलं असेल की त्याला सुद्धा एक छोटीशी फी असते, उत्पन्नाचा दाखला पंधरा रुपये, रेशन कार्ड चाळीस रुपये, तेही आपण लोकांकडून घेऊ नये, ते आपण लोकांच्या वतीने सरकारला भरणा करावा. आणि खूप लोकांना ह्या जून जुलै ऑगस्टमध्ये अशा दाखल्यांची आवश्यकता असते, ती पूर्ण करावी अशा मी त्याला सूचना देईन. माननीय मोदीजी जे सांगतात त्याच्यामध्ये स्वतःही करतात. मी तेरा वर्ष माझ्याकडे गुजरात होतो, तर खूप जवळीक आमची आहे. तर ते राज्याचे मुख्यमंत्री पंधरा वर्ष असताना त्यांनी एक स्वतः प्रयत्नपूर्वक रेसिडेन्शियल स्कूल, निवासी शाळा काढली आहे, बघायला गेली पाहिजे, संस्कार धाम नावाची. म्हणजे आपण मुख्यमंत्री आहोत, राहुल कुल तू तू हे कर, दत्ता मामा तुम्ही ते कर, असं न करता स्वतः एक रेसिडेन्शियल स्कूल त्यांनी काढलं की पूर्ण गुजरातमधली मुलं त्या शाळेमध्ये ॲडमिशन मिळायला पाहिजे असा आग्रह होता. तसंच मुख्यमंत्री असताना पंधरा वर्ष कुठल्याही कार्यक्रमाला गेले की त्या कार्यक्रमामध्ये त्यांना जी भेटवस्तू मिळेल, तर आमचा नॉर्मली नेता काय करतो, ते पुष्पगुच्छ तिथेच ठेवतो, शाल तिथेच ठेवतो, तो अपमानही असतो, ज्याने दिलं प्रेमाने ते घरी घेऊन जा ना. पण ते त्याच्या त्यांच्या सहाय्यकाला सांगायचे किंवा आजही सांगतात की वो सारा घर में लेकर चलो, आणि दर तीन चार महिन्याने त्या त्यांना मिळालेल्या भेटवस्तूंचा ते लिलाव करायचे. त्याला मोठमोठे लोक यायचे, मोदींची शाल घ्यायची म्हटलं तर ती एरवी मार्केटमध्ये हजार रुपयाला मिळते, ती लाखा लाखाला जाणार. त्यातून मिळणाऱ्या पैशाचा त्यांनी ट्रस्ट केला आणि त्या ट्रस्टमधून मुलींच्या शिक्षणासाठी खूप पैसे ते खर्च करत असतात. तर असे मोदीजी ज्यांचे आम्ही सगळेजण शिष्य असल्यामुळे आमचा सगळ्यांचा प्रयत्न हाच चाललेला आहे की आम्ही कसे लोकांना उपयोगी पडू. त्यातूनच मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी खूप मोठमोठी लोकोपयोगी कामं केली. दोनदा पंतप्रधान होते, तिसऱ्यांदा झाले. देशाचे ते खूप प्रश्न सोडवत आहेत. देश अकराव्या नंबरवरून त्यांनी आणला आणला तो चौथ्यावर आला. आता चौथ्याहून तिसरा जायला फार वेळ लागणार नाही, कारण फक्त जर्मनीला मागे टाकायचं. दुसऱ्यावर चायना आहे आणि पहिल्यावर अमेरिका आहे, त्यांना थोडा वेळ लागेल. म्हणून मोदीजी म्हणाले की दोन हजार सत्तेचाळीसला जेव्हा देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होतील तोपर्यंत आपल्या सगळ्यांना मिळून, केवळ शासन नाही, सगळ्या नागरिकांनी मिळून एक शिस्त निर्माण केली पाहिजे. ट्रॅफिकची शिस्त असेल, टॅक्सेस कर भरण्यातली शिस्त असेल, सरकारच्या सगळ्या योजनांना नीट मदत करणं असेल, यातून सगळ्यांनी मिळून देश क्रमांक एकवर न्यायचा आहे, जो अकराव्या नंबरवरून चौथ्या नंबरवर आला. आणि त्यामुळे राहुलदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. व्यासपीठावरील.
अनेक वर्ष सातत्यानं माझ्यासोबत राहिलेले अनेक राहुलदादा कुल असतील किंवा दत्तामामा भरणे, अशोकजी टेकवडे असतील, हे अनेक वर्ष आम्ही संघटनेत एकत्र कामं केलेली आहेत, हेही या ठिकाणी उपस्थित राहिले होते. ज्यांनी नुकतंच आपल्यासमोर मार्गदर्शन केलं ते या राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण राज्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे अतिशय ज्येष्ठ आणि अभ्यासू नेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी अतिशय त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून आपल्याला त्या ठिकाणी वेळ दिला आणि माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला आशीर्वाद देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी दादा त्या ठिकाणी उपस्थित राहिले. मी त्यांना निश्चित माझ्या सर्व परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी धन्यवाद देतो. <clears throat> याचसोबत या राज्याचे ज्यांच्याकडं नव्यानंच कृषी मंत्री म्हणून जो पदभार या ठिकाणी देण्यात आला राज्य सरकारच्या वतीनं, ते माझे अतिशय जुने सहकारी मित्र सन्माननीय दत्तामामा भरणे हे या ठिकाणी आत्ता शुभेच्छा देऊन गेलेले आहेत, त्यांचंही मी आभार व्यक्त करतो. पुण्याच्या राज्यसभेच्या खासदार आणि ज्यांनी अतिशय अभ्यासूपणे पुण्याचे, नुसते पुण्याचेच नाही तर मी सातत्यानं त्यांचं संजयराव पाहत असतो ताईंचं, तर त्या राज्यसभेच्या खासदार आहेत, परंतु प्रश्न या महाराष्ट्रातील त्या मांडतात. मी त्यांचं पेज फॉलो करतो. वक्फ बोर्डवर अतिशय प्रभावीपणे आणि अतिशय अभ्यासूपणे आणि मुद्देसूद बोलणाऱ्या खासदार म्हणून लोकसभेमध्ये त्यांची त्या ठिकाणी नोंद घेतलेली आहे आणि म्हणून त्यांना परवा जो संसद रत्न पुरस्कार दिला तो त्या ठिकाणी मिळाला. हे खरं तर आपल्या पुण्याचं भाग्य आहे. आज तुमचं आमचं सर्वांचं त्या प्रतिनिधित्व पुण्यामध्ये करतायत आणि पुण्याचा आवाज तुमच्या आमच्या प्रश्नांचा आवाज मांडण्याची ताकद आणि क्षमता ही त्यांच्याकडे आहे. त्यांची अभ्यासू भाषणं मी सातत्यानं पाहतो. त्या स्वतः एक प्राध्यापिका आहेत, एका कॉलेजच्या आता प्रिन्सिपल आहेत, पण पूर्वी प्राध्यापिका होत्या. आणि निश्चित प्राध्यापक आपल्याला माहिती आहेत की सगळेच त्यांचा अभ्यास असल्यामुळं दांडगा अभ्यास असतो, परंतु ताईंची मांडणी ही खूप चांगली आहे. पण त्यांनीसुद्धा त्यांचं खरं तर त्यांनी मगाशी सांगितलं की पहाटे माझं पाचचं फ्लाईट आहे, त्यांना दिल्लीला जायचं आहे उद्या, आणि त्याही मला एक लहान भाऊ समजून या ठिकाणी आशीर्वाद द्यायला आल्या. मी त्यांनाही आभार मानतो. त्याचसोबत या ठिकाणी बसलेले माझे अत्यंत, आम्ही जरी वेगळ्या पक्षात होतो, तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, संजय जगताप अशी व्यक्ती आहे, आता ते आम्ही एकत्र आहोत, म्हणजे आता बोलायला भीती नाही आम्हाला. पूर्वी आम्ही चोरून बोलायचो किंवा जो काही आमचा डायलॉग व्हायचा पण तो मनमोकळा होता. मी त्यांच्याविषयी निश्चित सांगेल संजयराव, मी अनेक वेळा तुमच्याशी बोललो किंवा काही लोकांना सांगितलं की भले ते काँग्रेसचे आमदार होते, आम्ही मी काँग्रेसमध्ये होतो, त्यानंतर मी राष्ट्रवादीत गेलो, माझा प्रवास आता भाजपमध्ये आला आहे आणि मी परमेश्वराला प्रार्थना करेल की आता इथंच हा प्रवास शेवट व्हावा, कारण आजकालची राजकीय परिस्थिती जर बघितली तर भीती वाटते, कोण आज कुठल्या पक्षात आणि सकाळी टी व्ही उघडला म्हणजे लावला किंवा पेपर उघडला तर कुठल्या पक्षात कोण जाईल आणि काय भयानक आहे सगळ्या गोष्टी. परंतु तुम्ही मी तुमचा प्रवास थोडासा मा तुम्ही मागच्या गाडीने आला माझ्या, परंतु त्या स्टेशनला आलात ज्या स्टेशनला आपण आहोत, आणि मला वाटतं हे सगळ्यात योग्य स्टेशन आहे आणि की ज्याचं या पा ट्रेनचं नेतृत्व या देशाचे पंतप्रधान मोदीजी करतायत. ही सुसाट ट्रेन आहे, ही विकासाची ट्रेन आहे, ही भरधाव ट्रेन आहे. कालच आपण पाहिलं की Pune to Nagpur, Mumbai to Nagpur, की ज्या ट्रेनला जायला वीस वीस तास लागायचे त्या ट्रेन अतिशय कमी वेळात फास्ट चालू केल्या. असं एक उदाहरण मी त्या ठिकाणी सांगितलं. तर संजयराव हे खूप मनमोकळी व्यक्ती आहे. भले ते काँग्रेसमध्ये होते, आम्ही राष्ट्रवादीत होतो. अनेक वेळा मी मी स्वतः पुरंदरमध्ये काम केलं, मी त्या ठिकाणी विधानसभेची स्वतः तयारी केली होती, मलाही आमच्या नेत्यांनी काही सूचना केल्या होत्या, परंतु ज्याही वेळेस आम्ही भेटायचो त्यावेळेस ते खूप मनमोकळेपणाने बोलायचे. त्यांच्या मनात कधीही कपट नसतं. अतिशय सरळ आणि साधा माणूस. थोडंसं आडनावात तुमच्या ताकद आहे, त्यामुळे लोकं थोडंसं त्याचा वेगळा अर्थ काढतात, परंतु ज्यावेळेस एखादी व्यक्ती जवळ येते त्यावेळेस त्या व्यक्तीची माहिती मिळते किंवा किंमत कळते. त्यामुळे निश्चित माझे अतिशय जवळचे मित्र संजयराव, आणि आज तर आम्ही एका पक्षात आलो आहे.